Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या प्रत्येकाची कुठल्या ना कुठल्या देवी देवतेवर निस्सीम भक्ती असते, श्रद्धा असते. आपण त्या देवी देवतेची दररोज मनोभावे पूजा अर्चा करतो, साधना करतो. आपल्यावर, आपल्या कुटुंबावर त्यांची सदैव कृपा राहावी यासाठी त्यांना प्रार्थना देखील करत असतो. कधी कधी आपण केलेली ही मनोभावे पूजा अर्चा ही आपल्या भगवंताजवळ पोहोचते आणि आपले देव, आपले देवी देवता आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये वास करू लागतात. ही जी देवी देवता आहे जेव्हा प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये वास करू लागते, अर्थातच हा वास अदृश्य स्वरूपात असतो. देवी देवता आपल्याला दिसू शकत नाही, मात्र या देवी देवतेकडून आपल्याला काही संकेत मात्र प्राप्त होतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या घरामध्ये भगवंत वास करत असताना जे 10 संकेत मिळतात तर ते कोणकोणते संकेत आहेत ते जाणून घेणार आहोत. या संकेताकडे तुम्ही चुकूनही दुर्लक्ष करू नका, जेणेकरून तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर सदैव भगवंताची कृपा राहील आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आता हे कोणते असे 10 संकेत आहेत हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता जे आपण संकेत जाणून घेणार आहोत, आपल्या घरामध्ये भगवंत वास करतात तर त्यातील जो पहिला संकेत आहे तर तो आपल्याला मिळतो पहाटे म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर. या वेळेला जर आपल्या शरीरामध्ये कंपनं जाणवत असतील, शरीर जर सूक्ष्मरित्या जर आपलं धरधर कापत असेल किंवा अंगावर जर काटा उभा राहिला असेल तर हा सर्वात मोठा संकेत आहे की आपल्या घरामध्ये वास्तूमध्ये देवी देवतांचा वास निर्माण झालेला आहे. ते आपल्या वास्तूमध्ये वास्तव्य करत आहेत आणि त्यांच्या कृपेने आता आपलं सर्व काही चांगलं, शुभ आणि मंगल होणार आहे. आणि अशा प्रकारची कंपनं किंवा जर अशा प्रकारचा अंगावर अगदी बारीकसा हलकासा काटा उभा राहत असेल किंवा अंग थरथर कापत असेल आणि ही संध्याकाळी म्हणजे सूर्यास्त समय म्हणजेच तिन्ही सांजेची जर वेळ असेल आणि त्यावेळेला देखील तुम्हाला अशाच प्रकारचे जर संकेत जाणवत असतील तर तुम्ही समजून जावं की देवी देवता तुमच्या घरामध्ये वास करत आहेत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये भगवंत वास करत असता देवी देवतांच्या आपल्या घरातील वास्तव्याचा अनेकदा आपल्या भविष्यामध्ये घडणाऱ्या घटनांची आपल्याला अगोदरच जाणीव होते. आता ही गोष्ट नक्की घडणार आहे, आता असं होणार आहे असा अंदाज अनेक जणांना अगोदरच येऊ लागतो आणि हा अंदाज आपला खरा देखील ठरू शकतो. जर तुमच्याही बाबतीत तुम्हाला भविष्यातील घटनांचा अंदाज वर्तवता येत असेल, कोणत्या भविष्यात घटना घडणार आहेत हे जर तुम्ही सांगू शकत असाल तर हा संकेतसुद्धा एक देवी देवतांच्या कृपेने तुम्हाला एक दैवी शक्ती म्हणून प्रदान झालेली असतो. अजून एक फार मोठा संकेत सांगितला जातो तो म्हणजे आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर एखादं मोठं संकट, अडचण, कितीही मोठं विघ्न आलं तरी, अगदी कोणतीही विपत्ती आली तरी अशा संकट समय जर तुम्ही तुमच्या देवावर, तुमच्या भगवंतावर जर विश्वास ठेवत असाल असाल, आमचा भगवंत आमचं सर्व काही नीट करेल असा जर तुमचा विश्वास असेल तर हा विश्वास तुमचा कमी होत नसेल आणि हा विश्वास जर अगाध राहत असेल तर हा देखील खूप मोठा संकेत असतो की ही बुद्धी तुम्हाला देवानं दिली आहे आणि हा संकेत सुद्धा आपल्या घरामध्ये देवी देवता वास करतात याचा असतो. त्याचबरोबर आपल्या घरातील जे लोक आहेत, व्यक्ती आहेत, तर ते अगोदर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद करत असतील, कलह करत असतील किंवा घरामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणावरनं भांडणं होत असतील आणि अशीही त्यांच्यातील भांडणं संपून जर प्रेम वाढीस लागलं असेल, त्यांच्यामध्ये जर जिव्हाळा निर्माण होत असेल तर हा देखील देवी देवता आपल्या घरामध्ये वास करतात असा हा एक संकेत असतो. त्याचबरोबर जर स्वप्नामध्ये एखादी लहान मुलगी वारंवार दर्शन देत असेल, ही अतिशय सुंदर अशी मुलगी जणू माता लक्ष्मीचं स्वरूप असेल आणि ही जर मुलगी तुम्हाला सतत स्वप्नामध्ये येऊन वारंवार स्वप्नामध्ये येऊन दर्शन देत असेल तर हा देखील संकेत आहे की माता लक्ष्मीची तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर कृपा होत आहे आणि ही माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करत आहे. त्याचबरोबर तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही दररोज यावेळी उठत असाल, तसेच ब्रह्ममुहूर्तावर असे कोणतेही स्वप्न जर तुम्हाला दिसले की तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, तर ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी ही स्वप्न आहेत ती तुमच्या घरामध्ये देव उपस्थित असल्याचं सूचित करत असतात. जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्राचा आवाज किंवा घंटाचा आवाज किंवा कोणीतरी तुम्हाला राम राम असे कोणतेही नाव ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तरी देखील तुमच्या घरामध्ये भगवंत आले आहेत असे दर्शवते. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही आंघोळ करता आणि सकाळी तयार होता आणि तुम्हाला एक प्रकारचा वेगळा सुगंध येतो, जो सुगंध तुम्हाला येत असतो तर तो तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीला जाणवत नाही, फक्त तुम्हाला जाणवतो. आणि हा कोणताही परफ्यूम किंवा कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कोणत्याही वस्तूचा सुगंध नसतो, तर हा सुगंध फक्त तुम्हालाच येत असतो आणि हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येत असतो, म्हणजेच तुमच्या देवघरातून येत असतो. तुम्ही तुमच्या मंदिरातील जितके जवळ जाल, म्हणजे तुमच्या देवघराच्या जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. तर हा वास जो आहे तर हा वास देवी देवतांचा असतो, ज्यामुळे तुम्हाला कळतं की तुमच्या घरामध्ये देवी देवता वास करत असतात. आता त्याच्या उलट जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरामध्ये येते तेव्हा तुम्हाला घरातून एक प्रकारची दुर्गंधी येऊ लागते आणि जेव्हा देव घरात वास करतात तेव्हा सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध येऊ लागतो, ज्यामुळे तुमचं मन हे मोहित होऊन जातं आणि आपल्या घरामध्ये भगवंत वास करतात हे आपल्याला जाणवतं. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही पूजा करण्यासाठी देवघरामध्ये जात असाल आणि त्याच वेळी जर कोणी तुमच्या दारावरती म्हणजेच कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणी असेल, एखादा साधू असेल, एखादा भिकारी असेल आणि तो तुमच्या दारामध्ये येत असेल आणि हे आठवड्यातून वारंवार जर घडत असेल आणि तेही देखील तुमच्या पूजेच्या वेळी जर असं होत असेल तर याचा अर्थ असा होतो की म्हणजेच आपल्या दारात देव येऊन आपल्या दार ठोठावत असतात आणि हे जे देव आहे तर हे कोणत्या ना कोणत्या रूपात स्वरूपात आपल्या दारात येत असतात.
कुत्रा हे भैरोबाचं प्रतीक मानलं जातं किंवा भिकाऱ्याला तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत असतो आणि कधीही या लोकांना आपण हकलून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना खायला द्यायचं आहे, पोटभर त्यांची सेवा करायची आहे किंवा त्यांचा मान सन्मान करायचा आहे, पैसे द्यायचे आहे, दानधर्म करायचा आहे. आणि सर्वात मोठे दानधर्म म्हणजे अन्न पाणी मानले जाते. त्याचबरोबर तुम्ही रात्री झोपताना जर तुम्हाला वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नामध्ये जर मंदिर, मूर्ती किंवा देवाचे फोटो जर दिसत असतील तर त्याचा अर्थ होत असतो की तुम्हाला देवाचे दर्शन प्राप्त होत आहे आणि तुमच्यावर देवाची कृपा होणार आहे. तसेच आता जो पुढील जो संकेत आहे तो म्हणजे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये किंवा घरामध्ये जर एखादा नारळ ठेवला असेल आणि आपोआपच त्या नारळाला जर तडा जर गेला तर समजावं की आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ही नकारात्मक ऊर्जा या नारळानं शोषून घेतली आहे आणि आता आपल्या कुटुंबामध्ये कोणतीही अडचण येणार नाही, विघ्न येणार नाही. त्याचबरोबर आपण गणपती बाप्पांना ज्या दुर्वा अर्पण करतो त्या दुर्वा जर आपल्या अंगणात किंवा घराच्या आजूबाजूला जर उगवत असतील तर समजून जावं की आता आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचण येणार नाही आणि आपल्यावर, आपल्या कुटुंबावर भगवंताची कृपा राहिलेली आहे. त्याचबरोबर एखादं मधाचं भांडं असेल तुमच्या घरामध्ये किंवा बाटली असेल आणि ही जर मधाची बाटली किंवा भांडं जर फरशीवर फुटून हा जर मध आपल्या घरामध्ये जर पसरला तर असं समजावं की आपल्या घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा पसरलेली आहे तर ती दूर होऊन आपल्या घरामध्ये एखादं शुभ कार्य होण्याची शक्यता आहे. परंतु ही जर आपण स्वतःहून जर पाडून फुटली तर याचा तुम्हाला उपाय होणार नाही. परंतु हे जर अचानक जर गोष्टी होत असतील तर समजून जावं की आपल्यावर, आपल्या कुटुंबावर चांगली वेळ येणार आहे. त्याचबरोबर अशा जर गोष्टी जर वारंवार आपल्यासोबत जर घडत असतील तर आपल्या जीवनात सुख, समाधान, भरभराट येणार आहे याचे हे संकेत असतात. त्याचबरोबर आपल्या घराच्या अंगणामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला जर तुळशीचे रोप आपोआप जर उगवत असेल तर हा देखील शुभ संकेत समजावा. आपल्या घरामध्ये भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास राहणार आहे असं आपण समजून जायचं आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर चिमणीनं जर घरटं बनवलं असेल तर हे देखील शुभ मानलं जातं. असं म्हणतात की जेव्हा चिमणी आपल्या घरामध्ये घरटे बांधून तिथे आपल्या पिलाला जन्म घालते तर हे घर नेहमी आनंदाने आणि सुख समृद्धीने भरलेले राहते. या घरामध्ये कधीही संकट विघ्न येत नाहीत. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये शुभ समाचार येण्यास देखील सुरुवात होते. तसेच घरापासून सर्व संकट विघ्न दूर राहतात आणि त्यामुळे चिमणीने जर आपल्या घरामध्ये घरटं जर बनवले असेल तर हा अतिशय शुभ संकेत मानला जातो. आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा आपल्या घरासमोर किंवा आपल्या घरामध्ये जर आपल्याला काळ्या मुंग्यांचा समूह दिसत असेल आणि या एका रांगेमध्ये जर चालताना आपल्याला दिसत असेल, आपल्या समोरून या मुंग्या जर निघून जात असतील तर हा देखील अत्यंत शुभ संकेत मानला जातो. यामुळे देखील आपल्या जीवनात काहीतरी चांगले घडणार आहे आणि भगवंताची कृपा आपल्यावर होणार आहे असा हा संकेत दर्शवला जातो. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये गोमातेला, गाईला आईचं स्वरूप मानलं जातं आणि त्यामुळं कुठेही जर आपल्याला जर पांढऱ्या रंगाची जर गाय दिसत असेल तर हा देखील शुभ संकेत मानला जातो. माता लक्ष्मीचं दर्शन झाल्याचं आपल्याला समजतं. त्याचबरोबर सकाळी उठल्या उठल्या आपल्याला प्रथम जर नारळाचं जर दर्शन होत असेल तर आपल्या घरामध्ये एखादी चांगली आनंदाची किंवा गोड बातमी येणार आहे असा याचा संकेत असतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतंही शुभ कार्य असेल तर तिथं प्रथम मान हा नारळाला दिला जातो आणि माता लक्ष्मीचं स्वरूप हा नारळ मानला जातो आणि त्यामुळेच जर आपल्याला हा नारळ दिसत असेल तर आपल्याला अशा प्रकारचे संकेत मिळत असतील. त्याचबरोबर तुम्ही जर कोणत्या प्रवासाला जर जात असाल आणि प्रवास करत असताना उजव्या बाजूने एखादा माकड, कुत्रा, साप जाताना जर आपल्याला दिसत असेल तर हा देखील आपल्याला संकेत चांगला मानायचा आहे. त्याचबरोबर आपल्या स्वप्नामध्ये जर हिरवागार निसर्ग दिसत असेल तर ते देखील अत्यंत शुभ मानलं जातं. तर आता आपण हे जे काही संकेत जाणून घेतलेले आहेत तर हे संकेत आपल्या घरामध्ये भगवंत वास करतात याचे संकेत असतात. भगवंताचा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपाआशीर्वाद राहतो आणि त्यांच्या कृपेनं आपल्या घराची भरभराट, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येणार आहे याचे हे संकेत असतात. तर अशा प्रकारे जर तुम्हाला काही संकेत तुमच्या घरामध्ये जाणवत असतील तर तुम्ही नक्की समजून जा की तुमच्या घरामध्ये देवी देवता वास करत आहेत. अशा वेळी उतू नका, मातू नका आणि आपल्या घरातील देवी देवतांना अजून कसं प्रसन्न करता येईल, त्यांची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर कशी राहील यासाठी सदवर्तन करा, दानधर्म करा, पूजापाठ करा आणि आपला धर्म, आपली संस्कृती कधीही विसरू नका आणि देवधर्म करण्यासोबतच कष्ट करा, मेहनत करा, देवाची आराधना करा, उपासना करा. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.